सोमा भेळ खायचा रपका चालू आहे का? भेळ खायला या म्हण ना, भेळ खायला या म्हण, म्हण ना, भेळ खायला या म्हणा, या म्हण ना. भेळ खायला या म्हणा. गरीब लायकीत गडी बर का. आमदार बाबा तो खाली का भेळ खाली ना? हा, दोघांनी भेळ सांगितली होती, आज भेळ आणली. आणि भेळ आहे आणि टांग्याचा खेळ आहे आज खोपडीला. मग भेळ बीळ खाऊन आनंद वाटला ना? हा, भेळ खाऊन आनंद वाटला ना, याला महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट, जीवनात कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. जे देवाना दिलंय ते मागच्या जन्मीचे भोग का आपल्या प्रारब्धाचा एक भाग समजायचा. रुस- देवावर रुसायचं नाही. हं? अनेक रुसावे संचिता वाचून आपुलिया. आपलं संचितात होतं ते भेटलं. हा, आणि तुला कोणी वाईट कमेंट करणार नाही. आमदार बाबाचा झोपायचा टाइम झालाय, दोघांनी वेळ हाणली. आणि काय होते माहिती का, कर्माचे फळं असतात बरं का. लोक म्हणतात याच्या पापानं आलं, त्याच्या पापानं आलं, तसं काय पाप राहत नाही. मग आता रामाचा वडील दशरथ राजा पुत्र शोकाना मेला, मग का तो पापी होता का नाही? चूक आहे. भीष्माला बाणाच्या शय्यावर झोपावं लागलं, मग भीष्म पापी होता का? ज्यानं बापासाठी भीष्मानं आजीवन ब्रह्मचार्य व्रत पालन केलं, पापी नव्हता. पण कर्म, मागच्या जन्मीचे कर्म होते. म्हणून आमची अशी गरीब लायकी परिस्थिती मस्त बायकी. आणि सोमा खातोय, आपणही जिवंत आहे तोपर्यंत तुला टेन्शन नाही.
तेव्हा खाऊन पाणी आणलं मला.
हा, मस्त बायकी खायचं असा विषय. बहात्तरचा दुष्काळ आठवतोय का? बहात्तरचा? हा, तेव्हा खायला भेटत होतं का नाही बहात्तरच्या दुष्काळामध्ये?
हा, कामही केले आम्ही.
पण तेव्हा खायला काय होतं? सुकड्या का काय?
सुकड्या, लाल जवारी.
सुकड्या नाजूक लाल ज्वारी. हा, ल- पाया प्यायला पाणी होतं का बहात्तरच्या दुष्काळात?
हा, पाणी होतं, साधं नव्हतं, पिकं नव्हतं, काहीच नव्हतं.
पिकं नव्हते बा. अरे बापरे, म्हणजे तेव्हा वय किती होतं तुमचं?
कामं करीत होतो आम्ही.
हा, तरी अंदाजे वय किती होतं?
अंदाजे सांगतोय
तरी अंदाजे बा वय किती असेल बहात्तर मध्ये?
तर
सोळा वर्ष, पंचवीस वर्ष. हा, बहात्तरच्या दुष्काळ दहा पंधरा, हा दहा पण पंधरा वर्षाचा होता बा.
दहा पंधरा वर्ष, पंधरा सोळा पंधरा वर्षाच्या पुढं.
हम्म, हे बा, या माणसाने भाजीचे पिळे खायले. अं, तुमच्या काळात ते भाजीचे पिळे खात होते ना, ते हरणदोडीचे?
हा हा, दोन
हा, भाजी भाजीचे पिळे, अं, कांद्याचे ते
होय, पाणी आणून.
सर्व त्यांनी खाल्लेलं आहे. कांद्याचा ठेसा, पीठ नसन तर घाटा करून.
पोरी नाही घर उघडणार रे.
चला भेटू उद्या.